म्हणे असं मनाने सांगता का? नाही, मनाने सांगत. धेनुकासुराचा वधाचा विचार येईल त्यावेळी मी हे कसं प्रमाणित आहे ते मी सांगतो. तो वत्सांसोबत सगळा खेळ चालू झाला. एक दिवशी असं झालं की एक असुर वत्साच्या रूपात त्या टोळीमध्ये शिरला. कलवाक्ये स्वकालीन वत्सपालो बभूवतु अविदूरे व्रज भुव सह गोपाल दारके चारयामा. आणि महाकालींनी प्रश्न केला,
बघा आले
त्या भगवान विष्णूंचं सातत्याने आपण चिंतन करता खरे, आणि त्या चिंतनाचा परिणाम म्हणून आपली दोघांची संगती झाली, आपला योग जुळलाय, हे खरंय. मी नेहमी पत्नीच होते, तुम्ही एकदा तरी उलट करून बघायचंय मला, एकदा तरी उलट करायचंय. तुम्ही पत्नी व्हा, मी पती होते, असे एकदा तरी करायचंय. मला वाटतंय महाकाली पार्वती मातेने सगळ्या स्त्रियांच्या मनातलं बोलली असेल, एकदा मला नवरा करा मग दाखवते काय आहे काय नाही, कसं वागतात, बायकोला कसं वागवतात हे मग मी दाखवते, एकदा मला नवरा करा. पार्वती माता म्हणली नेहमी तुम्ही पती होता, मी नेहमी पत्नी होते, मग काय करा, एकदा असं थोडस पारड बदलू. महादेव म्हणले ठीक आहे. म्हणून महादेवानी राधेचा अवतार धारण केला आणि महाकालीने कृष्णाचा अवतार धारण केला. महाकाली कृष्ण आहे म्हणून हा सुद्धा देव कसा झाला? कृष्ण झाला. आणि महादेव गोरे आहेत, त्यामुळे राधा कशी झाली? गोरी. असं आहे. त्यामुळे महादेव इथं गोपींच्या रूपात आहेत, आनंद घ्यायला येत आहेत, असं त्याचं चिंतन होतं. देवी पुराण आणि देवी भागवताचा आश्रय करून मी आपल्याला ही कथा सांगितली की भागवतात ते आपल्याला सापडणार नाही. असा परमात्मा, असा गोपाळ कृष्ण जो ब्रह्मसुखी असणाऱ्या संतांना सुद्धा सापडत नाही, तो तो आमापाशी मागे पुढे योगिया दुर्लभ तोम्या देखिला साजणी, पाहता मना न पुरे धणी.
योग्यांना दुर्लभ असलेला तो सुद्धा आम्ही बघितला, अशी गोपाळांची भावना आहे. आणि गोपाळांच्या पुढ्यात तो परमात्मा आहे. एक दिवशी असं झालं, अथा घनाम नामाभ्य पतन महासुर तेषां सुखक्रीडन वीक्षणाक्षमः. एक ही सगळी क्रीडा या गोपाळकृष्णाची आणि गोपांची पाहून ईर्ष्या निर्माण झालेला असुर की ज्याचं स्वरूपच पापाचं आहे, म्हणून त्याला नाव दिलं अघासुर. हाल आणि पापमय म्हणजे काय आहे, त्याला ईर्ष्या निर्माण होते. ईर्ष्येचं प्रतीक काय आहे? एखाद्याचं चांगलं चालू झालं की आवडत नाही म्हणजे काय आहे? ईर्ष्या. आणि ईर्ष्या म्हणजे काय आहे? पाप आहे. म्हणून कुणाच्या विषयी अंतःकरणात ईर्ष्या निर्माण होता कामा नये. ईर्ष्या झाली की लक्षात घ्यायचं काहीतरी पाप आहे आणि लागली शुद्ध करायला सुरुवात करायची. गोपाळकृष्णाची लीला याला काही आवडली नाही, म्हणून हा पापासूर अघासूर आला.
ग्रीन झाले काढ.
अजगराचं रूप धारण केलं, तोंड उघडून बसला. सगळ्या गोपाळांनी बघितलं. अहो मित्राणि गदत सत्वकूटं पुरस्थितम अस्मत् संग्रसन व्याप्त व्यालतुंडायते नवा. गोपाळ सगळे पाहतात, गुहा आहे गुहा आहे गुहा आहे. सगळे जण म्हणतात चला त्या गुहेत, चला त्या गुहेत.
कट करून सांगतो.
आणि पुन्हा एकमेकांना बोलणी कर, ही गुहा कसली पहा, ह्याचा जो मार्ग दिसतोय तो मार्ग अजगराने जीभ बाहेर काढल्याप्रमाणे, दात पहा कसे.